नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, शिंदे सरकारचा ऐतिहासिक महानिर्णय की सामान्य कास्तकार बांधवांना आता मिळणार शिंदे सरकारचा दोन हजारांचा दुसरा हप्ता. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार शिंदे सरकारचा दोन हजारांचा दुसरा हप्ता. मग शिंदे सरकारचा दुसरा हप्ता कधी मिळणार आणि ज्यांना शिंदे सरकारचा पहिला हप्ता प्राप्त झाला नाही त्यांनी या ठिकाणी काय करायला पाहिजे की ज्यामुळे त्यांना पहिला आणि दुसरा हप्ता दोन्ही हप्ते या ठिकाणी मिळून जातील. या तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार शिंदे सरकारचा दोन हजाराचा दुसरा हप्ता. मग शिंदे सरकारचा दोन हजाराचा दुसरा हप्ता कधी मिळणार? हा हप्ता कोण कोणत्या कास्तकार बांधवांना मिळणार आणि ज्यांना आतापर्यंत शिंदे सरकारचा पहिला हप्ता मिळाला नाही त्यांना हा हप्ता मिळणार का? आणि पहिला व दुसरा हप्ता असे दोन्हीही हप्ते एकत्र मिळणार का? या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान योजने अंतर्गत शिंदे सरकार वार्षिक सहा हजार रुपये मानधन म्हणून कास्तकार बांधवांना देत आहे. या असणाऱ्या सहा हजार रुपयांपैकी दोन हजार रुपयांचा शिंदे सरकारचा दुसरा हप्ता हा आपल्याला आजपासून मिळणार आहे.
इथून एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत सामान्य कास्तकार बांधवांना त्यांच्या थेट खात्यावरती शिंदे सरकारचे हे दोन हजार रुपये मिळणार आहेत. या अंतर्गत मित्रांनो एकोणीसशे बहात्तर कोटी रुपयांची तरतूद केली आहे. यानुसार नव्वद लाख कास्तकार बांधवांना नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत शिंदे सरकारचा दोन हजारांचा हा दुसरा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. आता ज्या कास्तकार बांधवांना पहिला हप्ता मिळाला नाही त्यांनी एकच काम करायचं आहे मित्रांनो, की आपल्या नजीकच्या असणाऱ्या पोर्टलवरती जा, तिथं गेल्यानंतर स्वतःची तक्रार नोंदवा. जर तुमची तक्रार यशस्वी झाली तर तुम्हाला पहिला आणि दुसरा हप्ता तात्काळ दिला जाणार आहे. त्यामुळं लगेचच आपल्या खात्यावरती दोन हजार रुपयाचा हप्ता पडतो का बघा. पडाला पडला तर ठीक आहे, नाही पडला तर आमच्या कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा, तुम्हाला शंभर टक्के मदत केली जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आजपासून सामान्य कास्तकार बांधवांना एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत मिळणार आहे शिंदे सरकारचा दोन हजाराचा दुसरा हप्ता. व्हिडिओ आवडला असणार, ही असणारी अपडेट आवडली असणार, त्यामुळे तात्काळ या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.